अंबाजोगाई शहरात प्रत्येक वार्डात, गल्लीबोळात प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागले आहेत. रोगराई पसरण्याची शहरात पाळी आली आहे. नगर परिषद प्रशासनाचा कोणीही जबाबदार अधिकारी जबाबदारीने बोलायला तयार नाही. CO Priyanka Tonge madam सफाई कामगारांचा पगार करण्यासाठी तरतूद करण्यात व्यस्त आहेत. सफाई कामगारांचा दुसऱ्या महिन्याचा पगार अदा करण्यासाठी निधीची तरतूद झाली की नाही हे मात्र कळू शकले नाही. अंबाजोगाई शहरातील गुरुवारपेठ भागातील मुख्य रस्ता असो की मोची गल्ली भागातून जाणारा मोठा नाल्यात जमा झालेल्या घाणीमुळे नाल्याच्या कडेला राहणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी राहणे मुश्किल झाले आहे. शहरात घाणीचे साम्राज्य पसरले. सफाई कामगार पगारीसाठी कामबंद आंदोलन केले, मात्र सर्वसामान्य नागरिकांचे घाणीमुळे जगणे अवघड झाले असताना CO म्हणून परिस्थिती हाताळण्यात CO Tonge मॅडमना यश आले नाही हे सत्य आहे. परिस्थितीवर मात करण्यासाठी बदलीवर बीड येथे गेलेल्या स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना प्रतिनियुक्तीवर अंबाजोगाई नगरपरिषदेत पाठवा असा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओना द्यावा लागला. स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना नगर परिषद संचालनालयाचे मुंबईतील आयुक्त यांनी राज्यातील इतर ठिकाणच्या अधिकाऱ्यांच्या बदल्यामध्ये अंशतः बदल केल्याचे आदेश पारित केले आहेत. त्यात अंबाजोगाई नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना अंबाजोगाई येथील प्रशासकीय सेवेला मुदतवाढ देण्यात आल्याचे म्हटले आहे. मंत्रालयातून हे आदेश निघाल्याने लोकप्रतिनिधीच्या शिफारशीशिवाय हे शक्य नसते. समजने वाले को इशारा काफी एवढेच म्हणावे लागेल. मात्र स्वच्छता निरीक्षक अनंत वेडेंनी स्वतःच्या कामाच्या जोरावर आपली आवश्यकता किती आवश्यक आहे हे अधोरेखित केल्याची चर्चा होत आहे. बघूया आता स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे संपावर किती लवकर तोडगा काढतात.